सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रोजच्याप्रमाणे आजही चंद्रा तिच्या सावत्र आईच्या दारात सुबणे आला का ते बघायला गेली आणि आता दार फक्त पुढे ढकललं होतं आणि चंद्रानं ते ढकललं आणि आत पाहिलं तर तिची सावत्र आई आणि तो व्यापारी आतमध्ये अर्धनग्न अवस्थेत झोपले होते. तिच्या छातीवरून पदर पडलेला होता. झंपरची वरची दोन बटणं उघडी झाली होती आणि त्यातून तिच्या झंपरमध्ये न मावणारी तिची छाती बाहेर आली होती आणि ते बघून चंद्राला किळस वाटली आणि ती परत फिरली. तशी तिची सावत्र आई खांद्यावर पदर टाकून केस सुटलेल्या अवस्थेत बाहेर आली आणि चंद्राला एक शिवी देत म्हणाली, रांड, काय असतं ग तुझं सारखं सारखं इकडं? तुला एकदा सांगून कळत नाही का? सुबण्या त्याच्या मामाच्या गावाला गेलेला हाय. किती वेळा सांगायचं तुला? तो आल्यावर इकडं ये. आणि चंद्रा म्हणाली, किती दिवस झालं गेलाय? माझं त्याच्याकडे काम आहे खूप महत्त्वाचं. आणि तिची सावत्राई म्हणाली, तुझं कितीबी महत्त्वाचं काम असलं तरी तो आला की मगच इकडे ये. उगीच सारखी सारखी येऊ नकोस डोकवायला. तुझ्या घरात मी येते का डोकवायला? आणि चंद्रा रागात म्हणाली, आमच्या घरात डोकवण्यासारखं आहेच काय? मी आणि माझी आईच तर असतो. तुझ्या घरात मात्र बरंच काय काय चालतं की. असं म्हणून चंद्रानं आतमध्ये बघितलं आणि तिची सावत्राई म्हणाली, हो का? करून करून भागली आणि देवपूजेला लागली. अगं तो मास्तर सकाळ संध्याकाळ येतो की तुझ्यात, आम्हाला काही माहीत नाही असं समजू नको. तू आणि तुझी आई सुद्धा काही कमी नाही माणसांना भुरळ पाडायला. आणि चांगला शिकल्या सवरलेला सरकारी कामगारच पकडलास की. आणि चंद्राला राग आला आणि म्हणाली, तू इतरांना स्वतःसारखं समजतेस का? तू घाणेरडी आहेस म्हणून सगळे घाणेरडे नाहीत. आणि विद्येचं दान करणाऱ्या मास्तरांना तरी सोड, तो माणूस चांगला आहे. पण कसं असतं ना, कावीळ झालेल्या माणसाला सगळं पिवळं पिवळं दिसतं, तसं आहे तुझं. असं म्हणून चंद्रा रागान थुकली आणि तिथून निघून आली. मग आता असेच मास्तर रोज सकाळी संध्याकाळी जेवायला येत होते. चंद्रा आणि त्यांच्यात दोस्ती झाल्यासारखं वाटत होतं. ते दोघे गप्पा मारायचे. त्यांना चंद्राच्या हातची भाकरी खूप आवडत होती. ते संध्याकाळी जेवण करायचे आणि शाळेतच झोपायचे. आणि चंद्राच्या आईला मास्तरांचा शांत संयमी स्वभाव आवडला. आणि एका दिवशी ते जेवत असतानाच त्यांच्या ताटात कोणीतरी माती आणून टाकली आणि चंद्रानं ते पाहिलं तर तिचा बापच होता.
तिला राग आला आणि म्हणाली, हा काय फालतूपणा आहे? असं कोणी जेवणाऱ्या माणसाच्या ताटात माती टाकतं का? नालायक माणसा, अशीच आमच्या अन्नात पण माती कालवलीस तू. आणि तिचा बाप म्हणाला, टवळे, मला घरात येऊन देत नाही आणि हा कसा चालतो ग तुला? का उडवून घ्यायला ठेवला आहेस तू त्याला? आता हे ऐकलं तसं मास्तर म्हणाले, हे पहा, तुम्ही असं बोलू नका, ही कसली भाषा आहे तुमची? आणि तिचा बाप मास्तरांना म्हणाला, ए गब्बस आणि चालता हो इथून, हे माझं घर आहे, इथं पुन्हा यायचं नाही. असं म्हणून तिच्या बापानं मास्तरांच्या दोन थोबाडीत लावल्या. आणि मास्तर गुपचूप खाली मान घालून निघून गेले. आणि हे सगळं लांबून पाहणारा दौलत गालात हसत होता. चंद्रानं तिच्या बापाला जाब विचारला, तू असं का केलं? आणि तिचा बाप म्हणाला, तू मला पैसे देत नाहीस ना, मग मला दौलतनं पैसे दिले, हे बघ. असं म्हणून त्यानं तिला शंभरच्या दोन नोटा दाखवल्या आणि तिला म्हणाला, तू जर त्याला हो म्हणालीस तर तो मला रोज अशा नोटा देणार, बोल हो म्हणते की नाही? तसं चंद्रानं त्याच्या कॉलरला पकडलं आणि बाहेर हाकलून दिला आणि दार लावून घेतलं. आणि मास्तर शाळेत गेले. झालेला प्रसंग त्यांच्या खूप जिव्हारी लागला होता. मग काही वेळानं चंद्रा त्यांना भेटायला गेली. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ अशी मुलं दोनचा पाढा म्हणत होती. मास्तर मात्र खिडकीतून एकटक बाहेर बघत होते. झालेला प्रसंग त्यांच्या जिव्हारी लागला होता. आणि एक मुलगा म्हणाला, मास्तर, ओ मास्तर, अहो कुठं लक्ष आहे तुमचं? तसे मास्तर भानावर आले आणि म्हणाले, काय रे, काय झालं? तो मुलगा म्हणाला, आव बाहेर चंद्रा तुम्हाला भेटायला आली. आणि मास्तर म्हणाले, आलो आलो. आणि ते बाहेर आले आणि चंद्रानं त्यांच्या हातात डबा दिला आणि म्हणाली, आजपासून तुमचं जेवण मी इथं घेऊन येईन. मगाशी होता तो माझा बाप होता. आमचं आयुष्य असंच आहे मास्तर, म्हणून तुमच्यासारख्या चांगल्या देव माणसावर उगाच घाणेरडे आळ नको.
हे गाव खूप नासकं आहे. ते कधीच सुधारणार नाही. इथे जो येतो तो इथलाच होऊन बसतो, पण सुधारणा मात्र होत नाही. तुमची माफी मागते, हा डबा खा, असं म्हणून चंद्रा निघून गेली आणि मास्तर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिले. आता मुलांमध्ये सुद्धा दबक्या आवाजात चंद्रा मास्तरांना भेटायला आली अशा चर्चा रंगायला लागल्या. एक मुलगा म्हणाला, अरे आज ती चंद्रा आली होती. माझी आई म्हणत होती की मास्तर तिच्या घरी जातात आणि आज तर ती इथं आली, म्हणजे नक्कीच काहीतरी भानगड आहे. आता मास्तरांनी ते खिडकीतून ऐकलं आणि त्यांना सगळा प्रकार कळला. पण खरं काय होतं हे त्यांना माहीतच होतं की चंद्रा खूप चांगली मुलगी होती आणि ते स्वतःही स्वच्छ चारित्र्याचे होते. पण बोलणाऱ्याच्या तोंडाला कोण हात लावणार? आणि जिथे एखादा मुलगा आणि मुलगी एकत्र आले की तिथे नक्कीच काहीतरी जळतंय, मग धूर तर निघणारच असं लोकांना वाटायचं. मग एके दिवशी मास्तर चंद्राच्या आईला भेटले आणि एक महिनाभर जेवण खाल्लं, त्याचे पैसे देत म्हणाले, तुम्ही चंद्राचं लग्न का करून देत नाही? तिच्याविषयी लोक किती वाईट वाईट बोलतात. चंद्राची आई म्हणाली, मास्तर, कोणती आई आपल्या तरण्या ताठ्या मुलीला अशी घरात बसवून ठेवेल? पण असं म्हणून तिनं घाबरत घाबरत आपला माणूस म्हणून दौलतची सगळी हकीकत मास्तरांना सांगितली आणि हे ऐकून मास्तरांना धक्का बसला आणि ते म्हणाले, असं कसं? कोणत्या जमान्यात राहतात या गावातले लोक? बाहेरची शहरं किती सुधारली आणि इथं अजूनही इतरांच्या लेकीबाळीला स्वतःची जहागीर समजतात. चंद्राचं लग्न तो का होऊ देत नाही? हे चूक आहे. आणि आता मालन त्यांचीच चौकशी करायला लागली. तुमचं गाव कोणतं, घरी कोण कोण असतं वगैरे वगैरे. आणि म्हणाली, मास्तर, तुम्हाला माझी चंद्रा पसंत आहे का? तसे मास्तर गप्प झाले आणि मालन म्हणाली, तुम्ही गप्प का झालात मास्तर? तुम्हीच सांगा, काय कमी आहे तिच्यात? आजपर्यंत एकही कलंक लागला नाही तिला. अगदी पौर्णिमेच्या चंद्रासारखी आहे माझी चंद्रा. एक वेळ त्या चंद्रावर डाग असेल, पण माझ्या चंद्रावर अजिबात डाग नाही. धुतलेल्या तांदळासारखी आणि गंगेसारखी पवित्र आहे माझी चंद्रा. गावातली एक ना एक पोरगी वाईट मार्गाला लागली, चौचाल निघाली, पण माझी चंद्रा अजूनही तशीच आहे. तुमचा संसार चांगला करेल बघा. खरं सांगायचं तर तुम्हाला पहिल्या दिवशी पाहूनच तुमचा स्वभाव मला आवडला. तुमचा आणि चंद्राचा जोडा लय चांगला आहे. नाही म्हणू नका मास्तर, माझ्या पदरात तेवढी भीक घाला. तुम्ही चंद्रासोबत लग्न करा आणि एका रात्री इथून निघून जावा.
आणि मास्तर म्हणाले, अहो पण माझी नोकरी, त्याचं काय करू मी? मालन म्हणाली, काही दिवसांनी परत या, सगळं शांत झाल्यावर, पण नाही म्हणू नका. मालन आता मास्तरांना चंद्राशी लग्न करण्यासाठी खूपच गळ घालायला लागली. आणि मास्तर म्हणाले, ठीक आहे, मी विचार करतो. मग पुन्हा चंद्रा एके दिवशी त्यांच्यासाठी डबा घेऊन आली. आजही तसेच मास्तर मुलांना पाडे म्हणत शिकवत होते आणि मुलं पाडे म्हणत होती. आणि चंद्रा हसून म्हणाली, मास्तर अहो एकच पाडा किती दिवस म्हणायला लावणार पोरांना, दुसरं काहीतरी शिकवतं की नाही का तुम्हालाच काही येत नाही, तेवढंच येतं का? तसे मास्तर हसायला लागले आणि हसणाऱ्या चंद्राकडे थोडे वेगळ्या नजरेनं बघत होते. तिच्या चेहऱ्यावर रुणाळे केस बघून मास्तरांना ती आवडायला लागली आणि लाजून मास्तरांनीच खाली बघितलं. आणि अल्लड चंद्रा म्हणाली, मास्तर असं काय लाजताय, मुलगी बघायला आल्यासारखे, असं म्हणून पुन्हा हसायला लागली. मास्तरही हसले अगदी दिलखुलास. आणि त्यांनी मनाशी पक्कं ठरवलं, नोकरी सोडायची वेळ आली तरी चालेल, पण आता चंद्रासोबत लग्न करायचं आणि इथून निघून जायचं. मग आता मास्तरांचं आणि चंद्राचं लग्न होईल का दौलत पुन्हा काही अडचण निर्माण करेल? आणि तुम्हाला जर ही कथा आवडत असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.